हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळचं म्हणजे सकाळचं थोडंसं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर आज मी दोडक्याची भाजी करणार होते हरभऱ्याची डाळ घालून. तर ती मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी करतात ती मला कमेंट करून नक्की सांगा. मी हिरव्या मिरचीचं वाटण घालून आज दोडक्याची भाजी करणार आहे. म्हणजे मी आपला नाशिकचा काळा मसाला, लाल तिखट याचीसुद्धा दोडक्याची भाजी करत असते, पण आज मी हिरव्या मिरचीचं वाटण घालून ही भाजी तो करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे दोडका घेतलेला आहे, मला पाहिजे तेवढा. आज मला 2 वेळेचं जेवण बनवायचं होतं, त्यासाठी मी इतका दोडका घेतलेला आहे. त्यात हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर वाटणासाठी, हिरव्या वाटणासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. हे मी बारीक करून घेईन आणि मग त्याची फोडणी करणार आहे. बघाल तुम्ही. तर जितका प्रमाणात तुम्हाला तिखट लागेल त्या प्रमाणात घ्यायचं आहे. आमच्या घरी थोडंसं जास्त तिखट खाल्लं जातं, तर मग त्यासाठी मी 7-8 मिरच्या घेतलेल्या होत्या. एक पाकळी लसणाची घेतली होती आणि त्यानंतर आता मी हे वाटून घेतलं. त्यानंतर फोडणी घालताना मी त्यात थोडंसं आधी मोहरी घालते. त्यानंतर पुढे मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. तर बघू शकताय, मोहरी टाकली, जिरं मी वाटणात घातलेलं आहे, कढीपत्त्याची फोडणी दिली पहिले, त्यानंतर मग हिरव्या मिरचीचं वाटण घालून घेतलं, ते चांगलं परतून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट वगैरे वापरणार नाही आहे, त्यामध्ये मी हळद वापरणार आहे. या पद्धतीने सुद्धा भाजी करून बघा, अतिशय सुंदर लागते.
तर इथे मिरची व्यवस्थित तळून झाल्यानंतर त्यात मी पाहिजे तेवढी हळद टाकून घेते. त्यानंतर मग मी दोडका त्यात टाकून घेतला आहे आणि हरभऱ्याची डाळसुद्धा मी लगेच घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं, तेलात छान मस्त असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आहे, खूप नाही. त्यानंतर चवीपुरता मीठ आणि त्यानंतर कोथिंबीर असेल तर तो तुम्ही वरून घालू शकता. त्यानंतर मी ही आता जितकं पाणी टाकलं आहे तितक्याच पाण्यामध्ये वाफेवरती शिजवणार आहे. जसं मी आधीच मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ताटात पाणी ठेवून त्याची वाफ खाली पडत राहते आणि ते होत राहतं या पद्धतीने. तर बघू शकता इथे दोडक्याची भाजी माझी फोडणी देऊन झालेली आहे. त्यानंतर मस्त गरमागरम चहा केला. माझी सकाळची सुरुवात चहा नसेल तर सुरूच होत नाही, तुम्ही असं म्हणू शकताय. तर मस्त गरमागरम चहा घेतला मी आणि शिवमच्या बाबांनी. मी अशी व्यक्ती ना, असा चहाचा फोटो जरी बघितला ना तरी तल्लफ येऊ शकते अशी. तर त्यानंतर मग भाजी फोडणीला घातलेली होती, त्यात थोडेसे शेंगदाणे घालणार आहे मी, पण ते ओले वाटून घालणार आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट करणार नाही आहे. तर शेंगदाणे दळताना त्यात थोडंसं पाणी घालून या पद्धतीने करून घेते आणि मग ते टाकणार आहे त्यात. अशी भाजी जास्त टेस्टी लागते असं मला वाटतं. खूप वापरण्यापेक्षा थोडं वापरायचं, पण टेस्ट याने येते जास्त. काही भाज्यांना असं तुम्ही वापरू शकताय, बघू शकताय. या पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेते ते. तर थोडा वेळ शिजल्यानंतर भाजीला छान तरीसुद्धा आलेली आहे, भाजीला छान घट्टपणासुद्धा आलेला आहे. तर या पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर मला थोडेसे भांडे वगैरे घासायचे होते, तर भांडे घासून घेतले. रोजचं रुटीन वेगळं काहीतरी करणं हे रोजच नवीन शक्य नाही आहे, त्यामुळे रोजच्या याच्यामध्ये मी जे जे करते ते ते तुमच्यासोबत शेअर करते. कारण सर्वसामान्य लोकांमध्ये रोज फिरायला जाणं, कुठेतरी कोणत्या तरी ठिकाणी जाणं, काहीतरी स्पेशल नवीन आणणं किंवा घेणं ह्या गोष्टी फार काही आमच्या घरात होत नाही. सर्वसामान्य जीवन जे आहे ते आम्ही जगतो, त्यामुळे मी तेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. माझ्याकडे काही फार असं तिखट मिर्च मसाला वगैरे असं काही नसतं, त्यामुळे साधे सिंपल व्हिडिओ असतात माझे. ते तुम्हाला आवडत असतील तर आवर्जून लाईक करा, त्यानंतर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन येतं ते प्रेस करा, म्हणजे काय होईल की माझा व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि लगेच तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. तर त्यानंतर मग मी भाजी घातली, त्यानंतर भांडे घासून घेतले, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मी भाकरी करायला घेतल्या. बऱ्याचदा पातळ भाजी जर असेल तर मी बाजरीच्या भाकरी करणं रेफर करते, कारण प्रत्येक वेळेस ते चपाती ही होत नाही. बऱ्याचदा घरी आता भाकरीच होतात आणि शिवमच्या बाबासुद्धा डब्याला भाकरी नेत असल्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही. तर मी बाजरीची भाकरी करत असताना 2-3 भाकरीचं पीठ एकदम मळून ठेवत असते आणि त्यानंतर प्रत्येक भाकर करते. त्यावेळेस मग थोडं थोडं घेऊन ते व्यवस्थित मळून आणि मग त्याची भाकरी थापत असते या पद्धतीने. आमच्याकडे ज्वारीच्या तांदळाच्या भाकरी होत नाहीत, फक्त बाजरीच्याच भाकरी होतात जास्त प्रमाणात. त्यामुळे मग बाजरीच्याच भाकरी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल. तर या पद्धतीने मी भाकरी वगैरे करून घेतल्या. त्यानंतर जेवणाच्या ताटाचा व्हिडिओ घ्यायचा राहिला बरं का. हे असंच होतं माझ्याकडनं, म्हणजे करायचं एक असतं, बाकी सगळं करते आणि जे घ्यायचं तेच होत नाही. तर हे सगळं करून झाल्यानंतर जेवण वगैरे झालं, किचन ओटा साफ झाला. पण म्हटलं आज किचनच्या टाईल्स वगैरे गॅस वगैरे सगळं स्वच्छ करावं, त्यामुळे मग मी ते सगळं स्वच्छ करायला घेतलं. खरं तर जसं मी आधी सांगितलं, मी जे घ्यायचं तेच विसरते. त्यानंतर मी किचनवरच्या टाईल्स वगैरे वरती चढून वगैरे घासल्या, पण त्याचा व्हिडिओच घ्यायला मी विसरले. रोजच मी गॅस क्लीन करते असं नाही होत, कारण रोज पाण्याने गॅस आपण पुसतो त्यावेळेस, म्हणजे रोज पाण्याने गॅस धुवू नये असं म्हणतात. त्यामुळे मग मी 2 दिवसातनं धुवून घेत असते, पण वेळच्या वेळी स्वयंपाक झाल्यानंतर ते पुसून घेते. बाकी काही स्वच्छ असलं नसलं तरी पण माझा किचन ओटा कायमस्वरूपी स्वच्छ असतो. आणि आपण किचन ओटा स्वच्छ ठेवायला लागलो ना तर आपल्या घरात झुरळ होण्याचं प्रमाण पण कमी होतं. तर बघू शकता पूर्ण टाईल्स वगैरे घासून घेतलेले आहेत, किचन ओटा पूर्ण स्वच्छ झालेला आहे. त्यानंतर आज बऱ्यापैकी ऊन पडलेलं होतं बाहेर, त्यामुळे मग ब्लँकेट, गोधडी, बेडशीट वगैरे ते धुवून घेतलेलं होतं मी आणि ते टेरेसवर टाकलेलं. तर तेच बघण्यासाठी आलेले मी, सुकलं आहे की नाही. म्हटलं एक छोटासा व्हिडिओ घ्यावा आणि तो तुमच्यासोबत शेअर करावा. तर इतकं साधं सोपं सिम्पल आयुष्य आहे माझं आणि ते मी तुमच्यासोबत रोज शेअर करत असते. आणि तुम्हीही साधे सोपे सिम्पल असाल म्हणूनच माझे व्हिडिओ बघतायत. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि शेअरसुद्धा करत राहा. काही नवीन असेल तर मी आवर्जून तुमच्यासोबत शेअर करेल, पण काही नसेल तर डेली जे मी करते तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण इथून पुढे मी रोज एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे असं मी ठरवलेलं आहे. तर बघू शकता बाजूचा डोंगर किती छान दिसतोय. तर याच नोटवरती आपण आपला व्हिडिओ इथेच थांबवतोय. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.